तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता भैरवीला ऐश्वर्या विचारू लागते, काय झालंय भैरवी मॅडम, कार्यक्रम कधी चालू करणार आहात? त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणू लागते, काही प्रॉब्लेम झाला आहे का? पण त्यावेळी भैरवी सांगू लागते, नाही नाही काहीच प्रॉब्लेम झालेला नाही, आता थोड्या वेळामध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण की माझे ना काही पाहुणे यायचे राहिले आहे. त्यावेळी मग ऐश्वर्या भैरवीकडे हसतच बघू लागते आणि मनातली मनातच म्हणत असते, मला माहिती आहे ना तुमचे कोणते पाहुणे येणार आहे, आता ते पाहुणे कार्यक्रमापर्यंत कसे येते ना याची व्यवस्था मी अगदी चांगलीच करून ठेवलेली आहे. दुसरीकडे जयंती आणि सावलीच्या ॲटोमध्ये बसून इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार असतात. तेवढ्याच वेळात त्या ऐश्वर्याने पाठवलेले दोन गुंडे येत असतात आणि त्या दोघींना चाकू दाखवतच त्यांना धमकावत असतात. त्यावेळेस तर सावली आणि जयंती तर खूपच घाबरून जातात. मग त्यावेळी तर जयंती तर खूप मोठ्या मोठ्याने ओरडू लागते. त्यावेळी ते गुंड मात्र जयंतीला शांत राहायला सांगत असता आणि मग त्यानंतर सावलीला त्या ॲटोमधून बाहेर घेता आणि त्यांच्या गाडीमध्ये बसून तिला घेऊन जात असता. पण त्यावेळी जयंतीही मात्र सावली ज्या गाडीमध्ये बसून गेले त्या गाडीमागेच धाव घेत असते. काही इकडं ऐश्वर्या मात्र दर दोन मिनिटाला भैरवी आणि त्या ताराला विचारत असते की काय झालंय, कधी कार्यक्रम चालू करायचा. त्यावेळी तर मग तारा आणि भैरवी तर त्या ऐश्वर्याच्या बोलण्याला खूपच वैतागून जाता, त्यांना काहीच कळत नसतं आता नेमकं काय करायचं. हवं तर सावलीही मात्र त्यावेळी तिथं आलेली नसती. पण त्यावेळी आता बाकीचे इतर लोकही म्हणू लागतात, खरं तर ना आम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलो आहे, आम्हाला असं असं झालं आहे की कधी आम्ही ताराचं गाणं ऐकतोय. आता त्यावेळी भैरवी म्हणू लागते, हो आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला नक्कीच सुरुवात करूया. त्यानंतर भैरवी मात्र ताराकडे बघू लागते. ताराचा चेहरा बघून भैरवीला असं कळतं की सावलीचा काहीच आता पत्ता नाही. आणि मग त्यानंतर भैरवी ताराला घेऊन साईडला येते. त्यावेळी तारा म्हणू लागते, मॉम तू नको टेन्शन घेऊया, आपण गाण्याला सुरुवात करूया. त्यावेळी भैरवी म्हणते, तू काय वेडी बिडी झाली आहेस काय, सावली अजून आलेलीच नाही आणि मग कशी गाण्याला सुरुवात करायची. मग त्यानंतर लगेचच तारा म्हणू लागते की मॉम तुला मला संगीताचा वारसा द्यायचा आहे ना, मग आपण तीच फॉर्मॅलिटी पूर्ण करून घेऊया, तोपर्यंत सावली येईल. आणि मग त्यानंतर भैरवी ताराला म्हणू लागते, तो काय फक्त फॉर्मॅलिटी नाही, तो आमच्या वजर घराण्याचा संगीताचा वारसा आहे. त्यावेळी ताराही हो म्हणत असते. मग इकडे भैरवी मात्र कार्यक्रमाला सुरुवात करते. त्यावेळी ऐश्वर्या हसतच विचार करू लागते, आत्ता मला कळेल की मात्र सावली विना या दोघींचं काय अडकतंय म्हणून. आणि मग त्यानंतर जे गुंड सावलीला घेऊन जात असता त्या त्यांच्या गाडीसमोर एक गाडी येऊन उभं राहते. मात्र त्या गाडीतून सारंग खाली उतरतो. त्यावेळी सावलीला तर खूपच आनंद होतो. मग त्यानंतर तर काय सारंग मात्र त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. बबलूही मात्र त्याला मदत करत असतो. पण सावली विचारू लागते, काय सारंग सर तुम्ही इथे काय करताय? त्यावेळी सारंग म्हणू लागतो, अगं सावली माझं काम झालंय, मग मी आलो इकडं परत. त्यावेळी सावलीला तर खूपच आनंद होत असतो. त्यानंतर ते दोघेजण एकमेकाला सावरत असतात.
जयंती मात्र धावत धावत तिथपर्यंत आलेली असती. आता जयंतीने सारंग आणि सावलीला बघितल्यावर तिलाही मात्र खूप आनंद होत असतो. दुसरीकडे भैरवीने कार्यक्रमाला सुरुवात तर केलेली असती. आता पहिले तर ती सगळ्या आलेल्या पाहुण्यांचे आभार मानत असते आणि मग त्यानंतर ती मात्र तिच्या स्वतःच्या विषयीच बोलत असते. तिला मात्र आता सावली येईपर्यंत वेळ कसा घालवायचा ना, तिचं लक्ष सगळं त्याच्याकडेच असतं. मग त्यानंतर भैरवी मात्र आता जाहीर करते की मी आमच्या वजे घराण्याचा संगीताचा वारसा मी आता ताराकडे सोपवणार आहे. त्यानंतर सगळेजण खुश होतात, तारासाठी टाळ्या पण वाजवत असतात आणि मग त्यानंतर भैरवी मात्र तिच्याकडचं एक सोन्याचं कडं ताराच्या हातामध्ये घालत असते आणि मात्र तिचा सन्मानही करत असते. आता हे सगळं बघून इतर पाहुण्यांना तर खूपच आनंद होत असतो. त्यावेळी तर सुहोमला तर खूपच आनंद होत असतो. त्यावेळी तारालाही खूप आनंद होतो. इतर पाहुणे ताराचं भरभरून कौतुकही करू लागतात. त्यानंतर मग तारा मात्र तिच्या मॉमचा म्हणजेच भैरवीचा आशीर्वाद वगैरे घेत असते, पण तिला थो छोट्याशा गोष्टीमुळं वाईटही वाटत असतं. दुसरीकडे ते गुंडे बबलूला आता मारायला सुरुवात करत असतात. मग काय परत एकदा सारंग बबलूला त्या ताव त्यांच्या तावडीतून सोडून आणतो आणि त्या गुंडांची परत एकदा छान अशी धुलाई करत असतो. त्यानंतर मग सारंग सावलीला विचारू लागतो, सावली तू ठीक आहे ना? त्यावेळी सावली म्हणते, हो सारंग सर मी ठीक आहे. पण त्यावेळी सारंग विचारू लागतो, मग सावली हे गुंडे कोण आहे तुला माहिती आहे का? त्यावेळी सावली सांगू लागते, नाही सारंग सर मला माहीतच नाही, आम्ही तिकडं कार्यक्रमासाठी निघालो होतो, वहिनीने मला आतमध्ये पाठवलं, तेव्हा मी आतमध्ये गेले ना तर त्या गुंडांनी मला डायरेक्टली किडनॅपच केलं. आणि मग त्यानंतर सारंग म्हणू लागतो जाऊ दे. पण त्यावेळी सावली विचारू लागते, सारंग सर तुम्ही अचानक इथे कसं काय? त्यावेळी आता सारंग सांगू लागतो, आम्ही ज्या गावामध्ये गेलो होतो ना कामासाठी, ते आता गावकरी काही दिवसांसाठी गावी गेले आहेत, त्यामुळेच आम्ही परत आलोय. नंतर सावलीला तर खूपच आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता ताराला इतकी मोठी जबाबदारी मिळालेली आहे म्हणून सगळे इतर पाहुणे तिचं अभिनंदन करू लागतात आणि म्हणूही लागतात, खरं तर तारानं तुला इतकुशा छोट्याशा वयामध्ये इतकी मोठी जबाबदारी मिळाली, तुझे मनोगत आम्हाला नक्कीच ऐकायला आवडतील. आणि मग त्यानंतर ताराही हो म्हणत असते. त्यावेळी भैरवी मात्र हळूसून ताराला सांगत असते, व्यवस्थित बोल बरं का, काहीतरी घोळ घालू नको. त्यावेळी ताराही हो म्हणत असते. पण तेवढ्या वेळामध्ये इकडं भैरवी अस्वस्थपणे फेऱ्या मारत असते. तेवढ्या वेळात जगन्नाथजी तिथे येतात. जगन्नाथजी म्हणू लागतात, काय मग भैरवीजी काय झालंय? त्यावेळी भैरवी म्हणू लागते, खूपच मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळी मग जगन्नाथ सांगू लागतात की मला माहीतच होतं कार्यक्रमाच्या दिवशी काही ना काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच होणार आहे. पण त्यावेळी भैरवी म्हणू लागते, आजचा मुहूर्त आणि दिवस तर चांगला आहे ना. मग त्यावेळी जगन्नाथजी म्हणू लागते, हो आजचा दिवस तर शुभ आहे, पण तुमच्या कर्मांमुळे मात्र या अशा अडथळे मध्ये मध्ये येत असतात. त्यावेळी मग भैरवी म्हणते, आता जे झालंय ना ते कशाला उकरत बसायचं, आता बघ ना कार्यक्रमाला तर सुरुवात झाली, अजून तुझी ती लेक आलीच नाहीये.
त्यावेळी आता जगन्नाथजी म्हणू लागता, हो हो तुम्ही कशाला टेन्शन घेता, माझ्या लेकीनं तुम्हाला शब्द दिलाय ना, ती तुमचा शब्द कधीच मोडणार नाही, ती कार्यक्रमापर्यंत नक्कीच येईल. दुसरीकडे जयंती पळतच सावलीकडे येते आणि म्हणू लागते, काय गं सावली, तुझा तो गळा तर ठीक आहे ना, कारण की त्या गळ्यावरच तुझ्या त्या गुंडांनी चाकू ठेवला होता. त्यावेळी सावली हो म्हणत असते, पण तेवढ्याच वेळामध्ये ते तिकडं कार्यक्रमाला सगळेजण निघणार असता, पण तेवढ्याच वेळात ते गुंडे मात्र परत येतात, त्यांच्यासोबत अजून इतर लोक आलेले असतात. त्यावेळी आता सारंग तर खूपच चिडतो आणि परत एकदा त्यांना मारायला सुरुवात करतो. पण त्यावेळी जयंती म्हणू लागते की सावली, खरं तर ना तुझा नवरा त्या गुंडांना पुरून उरेल, त्यांची चांगलीच धुलाई करेल, तू काय कर, आपण तिकडं कार्यक्रमासाठी जाऊया, नाहीतर आपण गेलो नाही ना तिकडं काहीतरी मोठा घोळ होऊन बसेल. पण त्यावेळी आता गुंड सा सारंगसोबत मारापिटी करत असतात, त्यामुळे सावलीला तर सोडून जाण्याची इच्छाच नसते. मग काय जयंती तर डायरेक्ट कमरेला पदर खोचते आणि डायरेक्ट त्या गुंडाला मारायला सुरुवात करते. दुसरीकडे ताराने तिचे मनोगत व्यक्त केलेले असते आणि मग ती भैरवीला शब्दही देते की मॉम, तू जी मला आता सध्या जबाबदारी दिली आहे ना, मी माझ्या पद्धतीनं छान अशी ती पार पाडण्याचा प्रयत्न करीन. त्यावेळी लगेचच भैरवीलाही खूप आनंद होत असतो. आता बाकीचे सगळेजण कार्यक्रमासाठी आलेले असतात, ते आता ताराला गाणं गाण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात, तिला म्हणू लागतात. पण त्यावेळी भैरवी, तारा आणि जगन्नाथजी काळजीतच पडतात. दुसरीकडे जयंती आणि सावली सारंगला म्हणू लागतात की आता जयंती म्हणत असते की सारंग सर तुम्ही काय करा, तुम्ही या गुंडांचं काय करायचं ना तुम्ही ते करा, पण आता आम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊ द्या, उगीच उशीर व्हायला नको. त्यावेळी सारंगही हो म्हणत असतो. त्यानंतर सारंग जयंती आणि सावलीला ॲटोमध्ये बसून देत असतो. दुसरीकडे भैरवी परत एकदा बोलायला सुरुवात करते, तिला फक्त सावली येईपर्यंत वेळ घालवायचा असतो. त्यावेळी आता तेवढ्याच वेळात जयंती तिथे येते आणि भैरवीला इशारा करते की सावली सुखरूप आहे म्हणून. आणि मग त्यावेळी तारा आणि भैरवी तर जाम खुश होऊन जात असता. त्यानंतर तर काय भैरवी आणि ताराचा कुठं जीवात जीव येतो. त्यानंतर सावली इकडं गाण्याच्या ठिकाणी आलेली असती, ती मात्र विठुरायाची पूजा करून गाणं गायला सुरुवात करते. ताराही मस्तपैकी ॲक्टिंग करायला सुरुवात करते. आता बबलू आणि सारंगला मात्र त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी यायचं असतं, पण त्यांना नेमकं माहीत नसतं कार्यक्रम कुठे आहे म्हणून. त्यावेळी आता ते चंद्रकांतला फोन करत असतात. आता चंद्रकांत विचारात पडतो की नेमकं मला यावेळी सारंग का कॉल करत असेल म्हणून. चंद्रकांत सारंगचा फोन रिसीव्ह करून तो जिकडे सावली गाणं गात असते ना त्या त्याच ठिकाणी येऊन सारंगसोबत बोलत असतो. पण आता भैरवीनं सांगितल्यावर त्या माणसाने एक खिडकी तर लावलेली असती, पण एक खिडकी उघडीच राहते त्याच्याकडून. चंद्रकांत आणि सारंग इकडे बोलत असतात, पण सावली जिथे गाणं गाते ना त्या रूमची खिडकी ह आपोआपच हवाने खोलते. त्यानंतर मग चंद्रकांत गाणं गाणाऱ्या सावलीला तिकडे बघतो, त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. त्याला कळत नसतं नेमकं हे काय चालू आहे म्हणून. मग काय चंद्रकांतच्या एक एक गोष्टी लक्षात येतात. खरं तर गाणं सावलीच गाते, ही तारा गाणं गातच नाही, खरं तर माझी सून गाणं गाते इतकं छान. आणि मग चंद्रकांत सावलीकडे बघतच राहतो. त्यानंतर गाणं संपल्याच्या नंतर सावली मात्र विठुरायाचा आशीर्वाद घेते, त्याचे आभार मानते आणि मग तिचं लक्ष बाहेर असणाऱ्या चंद्रकांतकडे जातं. त्यावेळी सावलीला तर खूपच मोठा धक्का बसतो. तिला कळत नसतं आता नेमकं आपण काय करायचं आहे म्हणून. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.